महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
औंढा नागनाथ नगरीत भगवान महावीर जयंतीचा जल्लोष, ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. हिंगोलीच्या औंढा नागनाथ शहरात भगवान महावीर यांची जयंती गुरुवारी दहा तारखे रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. औंढा शहरातील प्रमुख मार्गाने भगवान महावीर मूर्तीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जैन समाज बांधव सहभागी झाले होते. औंढा नागनाथ शहरातील जैन मंदिरापासून गुरुवारी भगवान महावीर यांच्या मूर्तीची पालखी मिरवणूक निघाली. सजवलेल्या पालखीतून भगवान महावीरांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील विविध भागातील प्रमुख रस्त्यांचे पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजराने व भगवान महावीरांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. महावीर जयंतीनिमित्त गेल्या चार दिवसांपासून जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीरांचा अभिषेक, पूजन, विविध धार्मिक विधी करण्यात आले. News fifteen मराठीसाठी नारायण काळे, हिंगोली.
आज औंढा नागनाथ येथे आम्ही सर्व जैन बांधवांनी महावीर जयंती अत्यंत उत्साहात साजरी केलेली आहे. सकाळी महावीर जयंतीची सुरुवात दर्शना देवदर्शनाने, अभिषेक आणि त्याच्यानंतर जुलूस काढून महावीर जयंतीची सांगता करण्यात आली. हा हा महावीर भगवानांनी आम्हाला जो जिओ आणि जिने दोचा संदेश दिलेला आहे ती सध्या काळाची अत्यंत स सर्वांनी अंगीकारण्याची गरज आहे. अहिंसेचा संदेश सगळ्यांनी आपल्या जीवनात आणलं पाहिजे आणि महावीर भगवंत भगवंतांनी जी प्रथा आहे अहिंसा, सत्य, परिग्रह हे संदेश त्यांनी दिलेले आहे आणि ते सर्वांची आम्ही आमच्या जीवनात अंगीकार करून त्यांच्या मार्गावर चालत आहोत. जय महावीर, जय महावीर.